सद्गुरु तुकाराम महाराज की जय.
रावण विद्ये जे जे बाण सोने पाषाण अवघे करिता शतचूर्ण रणी रावण सोबला.
ओम नमो जाद्या वेद प्रतिपाद्या जय जय जी स्वसंवेद्यात्मरूपा. असो गणेशाला नमस्कार करून तुम्ही समदे जन्मले सद्भक्त साधू संत हो मायबाप हो, तुमच्या पण समद्यांच्या चरणाला या खाट्याची एक नमस्कार. कथेचं अनुसंधान असं आहे, दोघांचं विद्याचा असा कार्यक्रम आहे. विद्यामध्ये काय असतंय, धर फेकन हानन मारन आपटन दी फेकून टाक मारून, असं रावणावर रावणानं विद्या सुरू केलेला आहे. पण रावणाच्या विद्याचा खेळ फसायला लागलाय. फसण्याचं कारण काय? केले कर्म झाले तिची भोगा आले, उपजले मेले आयुष्य किती. कर्म आपलं चांगलं नसल्याच्या नंतर आपलं कुठलं बी काम फसल्याशिवाय राहत नाही, असं झालेलं आहे. आता हनुमानजीचा विचार केला, वानरायचा जर विचार केला, त्यांच्याकडे बाण आहेत का, धनुष्य आहे का, काय अस्त्र पिस्त्र काय आहे का? आहेत ना अस्त्र. कोणचे? उचल दगड मार फेकून, मारला फेकून तो लागला झोपीन आणणाऱ्याच्या डोक्यातच. दिवसा काय कोण झोपत नसते महाराज, नाही का? आता दिवसा कशाला कोण झोपन, पण ते फेकला की चुकत होती काढ आणि इकडं झोपणारा इथं नाही बरं का, आपल्या इकडं तिकडं बाहेर. कारण आपल्या इथं एवढी संख्या जर म्हणलं तर किती संख्या झाली आता? फार ते ह्याच्या बस्तोवर जायला पाहिजे होतं आज. कुठवर शक्ती किती दिवस राहिली आता? रोड पस्तोर जायला पाहिजे होते, रोड पस्तोर तिथवर मांडपा द्यायला पाहिजे होता. असं मग मग झोपले असते. आता झोपण्याचा काही संबंध नाही. असं दोघांचं युद्ध सुरू झालंय. काय म्हणतोय पुढे बघा.
दोन्ही रणांगण अंतक तुल्य घेवणे बाण तोडून निळाचे पाषाण शर संपूर्ण विंदिले.
अंतक नावाचा बाण काढला कोणी? राजा रावणाने बाहेर. अंतक म्हणजे यम, शेवटी खाणारा तो का म्हणे जगा काळ खायना आम्ही माता दिला पाय. असं तो जो यमाकून बाण मिळालेला तो बाईन का बाण काढा. निळानं जी बाल मारली ना फेकून फर्र करीत आलेली, ते बाण टाकला की ती बाल ह्यानं तोडून टाकायचं काम केलेलं आहे.
वर्मी बेदताची शरातेने सोबला वानर मलयांद्री समगिरीवर रागे सत्वर उपटिला.
हा वर्म जाणे तो पारखी. वर्म बघून बाण लागला म्हणजे जिथं हाणायचंय ना तिथं रट्टा. काय काय ट्रेनिंग केलेल्या लोकांना माहिती असते, कुठं बी मार दिल्यावर ते दुखी होत नसतं पण ऐकत नसते. वर्म बघून बाण लागल्याच्या नंतर ते बरोबर पडत महाराज, पण हे पडत नव्हतं का? रामाचे भक्त आहेत महाराज हे. रात्र न कळे दिवस न कळे अंगी खेळे दैवत अखंड खंडे ना जीवन आणि नित्य रामकृष्ण नारायण. आशाला कुठं जावं लागत असतंय काय? पण आता लागलं ना थोडं, लागल्याच्या नंतर निळाला राग आला आणि लगेच पळाला आणि मैनांद्री नावाचा डोंगर उपटीला आणि काय करतो पुढे?
नजर तन सावरत रागे टाकीला लंकनात, तेने रावणाती विस्मित पर्वत पात देखोनी.
हो, असा डोंगरा मागे डोंगर भर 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 असे एवढे डोंगर येऊ लागल्याच्या नंतर विस्मित व्हावं लागन का नाही? बरं थोडा विचार करा, पडून युद्ध करणारा कोण आहे? राजा रावण. आज पस्तोर ह्यानं कोणासंग युद्ध केलं नाही का? केलं. बरं तिथं विस्मित झाला का? अजिबात विस्मित झाला नाही. बरं आज विस्मित व्हायची का वेळ आली? आचरण चुकलं दादा. आचरण चांगलं नसल्याच्या नंतर असं घडतच असतं, म्हणून ऐकावं लागतं बघा रामायण, नाही का? आचार, विचार आणि उच्चार चांगला पाहिजे. हा, आणि सदाचार एक उच्चार जर चांगला नसला ना तर आता हे इकडे काय म्हणले की आम्ही मग इकडे इकडे मी म्हणत असतो देवळी देवळी देवळीत होतं कुकडं आणि तुझं तोंड तिकडं आणि माझं तोंड इकडं, हे असं होत असतं या. म्हणून आचार चुकलाय, दुसरं काही झालंय का? नाही. आचार चुकल्यामुळं रावणाला इथं एका नीळ नावाच्या वानरा संग विचार करायची पाळी आली. विचार नाही ह्यानं आतापासून कधी विचार केलाच नव्हता.
श्रीरामाच्या निजदळे जो तो वानर तुरबळी पर्वत उपटणे समुळी रन्न कन्नोळे पिडताती.
हा, असा विचार करू लागला. अरे श्रीरामाच्या दळामध्ये सैन्यामध्ये जो तो जो बघावा तो वानर सारखाच एका तुलनेमध्ये नाही का? तुकेता तुळनेशी ब्रह्म तुकाशी आले. आता ह्यांना मोपून बघायची गरजच नाही महाराज, सरे सारखेच आहेत हे बसलेले, हे बसलेले. असं गेला शब्द माझ्याकडून उगच उगच. मला वाटतं तुम्ही निश्चित होता त्या काळात रामासंग, म्हणून तुम्हाला बुद्धी सुचली आणि म्हणून महाबी तोंडाला आले. अरे जे तो बघाव तो सारखेच, कोणीच ह्याच्यात कमी मानायला नाही. असा रावण विचार करू लागला म्हणजे हातारला
मारिले माझ्या ब्रस्तासे तो सुड घेईल मी तुझ पासी, निळ म्हणे रावणासे तुझ ब्रस्तासी भेटवीन.
हो, रावण म्हणतोय निळा माझ्या प्रहस्त नावाच्या वानराला मारणारा तूच आहेस, तुझा सूड घेतल्याशिवाय राहणार नाही. पोरं बी अशी लागत असते बरं का, म्हणून मी म्हणत असतो पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्रैलोकी लावीन झेंडा. आपल्या कुलाचारात मागून काय काय झालंय असं पोरायला कळावा आणि कळाल्याच्या नंतर मग ते वाट सोडून धर्म सोडून वागत नसते ते. आ आता ह्याचा प्रहस्त प्रधान कसा होता महाराज? त्याच्याकडे काय शस्त्र होतं प्रहस्ताकड? प्रहस्ताचा पोरगा, त्याचं नाव जंबूमाळी, त्याच्याकडे काय होतं? काय होतं राजा? परीघ. आणि तो परीघ गेला धावून हनुमंताकड आणि त्या परिघावर एक मंत्र टाकलेला होता आणि त्या मंत्राची देवता होती, तिचं नाव आदिशक्ती. आणि त्या आदिशक्तीचे घाटी दाबायचं काम केलं कोणी? हनुमंताच्या शक्तीने पाठी मागायला. आणि प्रहस्त आहे का ह्याच्याकडे काय शस्त्र या? मुसळ आहे का ना महाराज? तुम्ही सारखे माणसं म्हणतात ना, आर मोडका मुसळ उतरंडीला लय भारी. आज कोणी मानेन का त्याला? अजिबात कोणी मानणार नाही दादा हो आज. हा आता म्हणतात ला काय मुसळाचं काय घेतलं रे म्हातारे? अरे तुला मुसळाचं माहितीच नाही, किती पैसे निघते त्या घरात ती आणि केवढा श्रीमंत असन ती. त्याच्याकडे होतं मुसळ आणि ते मुसळाचा एक राटा मारला ना की आठ ठिकाणी लागत होता. अरे वा शस्त्र, मला वाटतं एक बार हल्ले एकाच ठिकाणी लागावं ना, पण आठ ठिकाणी लागत होता. पहिला राटा लागत होता ब्रह्मांडाला, याला ब्रह्मांड म्हणते नाही का? आता ब्रह्मांड ब्रह्मांड ह्याच्यात लय लांब हे पुढे जायचं म्हणलं, इथं टप्पू टाकला ना तर इथं लागत होता, छातीवर लागत होता, इथं लागत होता, गुडघ्याला, मांडीला, अशा आठ ठिकाणी दणका लागत होता. बरं जाऊ द्या, आठ ठिकाणी दणका लागल्याच्या नंतर माणूस चलेल चलेल का? बरं विद्धाला उभा राहीन का माणूस? अजिबात असलं होणार नाही. मला असला प्रहस्ता होता आणि तो म्हणतो असला माझा वाघ असून सेनी तू मारलास, तुझा सूड घेतल्याशिवाय राहत नाही.
तुम्हा दोघा झाल्या भेटी, प्रस्थ सांगेल गुह्य गोष्टी, तेने रावण क्षोभोनी पोटी, शरवराष्ट्री पर्वत.
हो नीळ मला जरा थोडं बघ, मला तुहीच बघतो मला आता. आणि हे म्हणतो तुला मारून वरी पाठविल्याच्या नंतर त्या प्रहस्ताची गाठ तुझी तिथं पडणारच आहे. आणि पडल्याच्या नंतर तो सुखानं गोष्टी सांगा ना आपल्याकडून कसं कसं झालतं, कसं कसं चुकलं होतं. आता थोडासा तुम्हाला एक चुटका सांगतो. समजा पांडवाचं कौरवांचं युद्ध संपलं आणि पांडव स्वर्गाला गेले. गेल्याच्या नंतर देवाकडे गे देवाकडे नेलं. देवानं सांगितलं म्हणलं ह्याला थोडं नेऊन राजाला थोडं हिंडवून आणा. गेले तिथं की पहिलं नरककुंडामध्ये दुर्योधन असं वरी तोंड काढून बघत होता.
तुम्ही बी ऐकलं असेल. राजा धर्म म्हणला हे कोण आहे? म्हणले तुमचा भाऊ आहे. कोण? म्हणले दुर्योधन. बाप रे, म्हणले माझं काय राहिलं मग? म्हणले आणि मी धर्म धर्माचा सख्खा चुलत भाऊ नरकात. अरे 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 अरे, मला विज्जतच राहिली नाही ना माझी, काय उपयोग झाला माझा? एवढं का झालं दादा? त्याला विचारलं होतं समध्याने, हा ह्याला मोठा एक आवाज केला, म्हणले असो थांबा मेला, असो थांबा मेला. द्रोणाचार्य म्हणले अजिबात नाही, नाही नाही म्हणले मेला. बरं म्हणले मग धर्माला विचारा बरं, धर्म जर म्हणला तर निश्चित ते खरे. धर्माला विचारलं, धर्म म्हणला मेला गड्या म्हणला. कुंजरोबा मेला का हा नरोबा मेला का कुंजरोबा मेला ते बी म्हणत नव्हता, पण देवानं म्हणायला लावलं होतं ते. इतकंच खोटं बोलला होता म्हणून पायाचा अंगठा गळून पडला आणि गेल्या गेल्या नरकामध्ये दुर्योधनाला बघावं लागलं की अशा पंचायती म्हणून काय पाहिजे आपल्याकड? आचरण पाहिजे. आचार नसला की काही उपयोग नाही. मग बोला.
एरीकडे हनुमंत मूर्छा संतवणे सावचित्त रणे मर्दावया लंकानाथ असे पात साटोपे.
हनुमानजीला एक रट्टा बसला होता आणि त्याच्यामध्ये त्यांना काय झालं, मूर्छना आली होती. म्हणजे काय झालं, बेसावध झाले. चलन वलन धावन विचलन नावाची शक्ती थांबल्या गेली. म्हणजे हालचाल याच्यातला जो काय काम आहे ना हे बंद पडला गेला. पण हनुमानजीचा विचार करायसारखंच नाही महाराज. ती मूर्छना सावरली, थोडं सुद्धीवर आले आणि सुधीर येऊन काय केलं,
रावण निळसे युदा शक्त ते देखोने हनुमंत स्वये सांडी युद्ध कंदनार्थ धर्मयुक्त विवेकी.
हा आता हनुमंत असा विचार करू लागले. याला म्हणायचं साधून, याला म्हणायचं संत. का युद्ध करायचं ठरल्याच्या नंतर धर्मयुद्ध करायला पाहिजे. रावण कोणासोबत तरी युद्ध करू लागलाय, म्हणजे निळासोबत नाही का. आता हनुमानजी सावध झाले आणि लगेच धावून जाऊन श्री त्या रावणाला मारायचं चालणार नाही महाराज. धर्मयुद्ध नाही. धर्मयुद्धाची जरा थोडीशी तुम्ही विचार करा. धर्मयुद्धाला दोघं समोर समोर आल्याच्या नंतर त्याला विचारायचं, नाही तर मग पैसा उधळायचा आणि पैसा ज्याचा पडन त्यानं त्याला अगोदर दोन टप्पू हाणायचे. झाले का तुमचे? हो. आणि मग ह्यानं हाणायचे. असं ह्यानं हाणले आणि त्यानं हाणले असं जमत नसतं या. आणि मग तसं ते धर्मविद्य आहे. ते म्हणतात धर्मविद्य होणार नाही आणि धर्मविद्य न होता आपल्याला हे पाप लागणार आहे असं कोण म्हणतंय? हनुमानजी बोलायला लागले. काय झालं पुढे बघा.
दोघे वीर एका जना युद्ध करणे पापरासी या लागे त्याजून रावणासी श्रीरामा.
पासी कपी आला.
हा, दोघांना एक जणाच्या अंगावर जायला ते काय धर्मविद्या आहे का, नीतीचं विद्या आहे का? अजिबात नाही. नीती सोडून काम आहे ना. म्हणून असा हनुमानजीने विचार केला. बघा आता आचार विचार आणि उच्चार. विचारात हनुमानजी आले, विचाराला संगतीमध्ये घेतलं आणि रामाकडे प्रवेश केलेला आहे.
रावणाने निळ दोघे जन रण प्रबळ, दोघे करीत रण कल्लोळ, दोघे कुशल रण मारा.
आता निळबे काय कमी नव्हता, फार कुशल म्हणजे फार हुशार, जागची जागेवर बाण टाकणारा. आता त्याचा तिकून बाण आला आणि त्या बाणाला दुसरंच उत्तर दिलं, तो लागल ना बाण आपल्याला, असं नाही. बाण टाकला की त्या बाणाचं खंडन झालं पाहिजे, आपल्यावर नाही आला पाहिजे. आणि रावण बी तितकाच बुद्धिवंत होता महाराज, रावण काही कमी नव्हता. असं दोघांचं युद्ध सुरू झालेलं आहे.
टाकीता प्रचंड गिरी, रावणे नवबाणे करी, छेदून पाडिला धने वरी, शतदा करी विखंड.
हा, त्याला एक मोठा असणारा डोंगर उपटून आणला आणि डोंगर उपटून असं गर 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 फिरविला. खरं असं का हे? डोंगर उपटून आणला आणि तो हातात धरून असं गर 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 फिरविला.
चला पुढील वाचक
खरं असन का
गोवर्धन बडे आणि सूचक बडे दादा पाटील.
का खोटं असन?